नांदूर शिंगोटे ग्रामदैवत श्री रेणुका माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा उत्सव दिनांक तेरा एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान साजरा होतोय. शनिवार दिनांक तेरा एप्रिल रोजी नांदूर शिंगोटे ग्रामस्थांनी रेणुकामाता मंदिर परिसरात एकत्र येऊन विधिवत होम हवन, शास्त्रोक्त पद्धतीने पूजाविधी करून ग्रामदैवत श्री रेणुका माता मूर्तीची संपूर्ण गावातून सजवलेल्या रथातून मिरवणूक काढली. यावेळी महिलांनी श्री रेणुका माता मूर्तीचं पूजन औक्षण केलं. महिला पुरुषांसह अबाल वृद्धांनीही या मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन डीजेच्या तालावर ठेका धरला. मूर्ती मिरवणूक मंदिर परिसरात येताच जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण करून हा आनंद साजरा झाला. यावेळी गावातील जोडप्यांनी पूजेमध्ये सहभाग घेऊन ग्रामदैवत रेणुका माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा केला. तेरा ते पंधरा एप्रिल तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबरच कीर्तनाचंही आयोजन ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलंय. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचंही आवाहन ग्रामस्थांनी केलंय. नांदूर शिंगोटे ग्रामदैवत श्री रेणुकामाता मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा मिरवणूक मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी झाली. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.